Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यात खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच हुमणी अळीचा मोठा प्रादुर्भाव झाल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले. त्यानंतर नऊ ऑगस्ट रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे नुकसानात अधिक भर पडली असून या दोन्ही आपत्तीमुळे झालेल्या नुकसानाचा प्राथमिक अहवाल कृषी विभागाने सादर केला आहे. त्यानुसार तालुक्यातील तब्बल पाच हजार सातशे सत्तावन्न हेक्टर क्षेत्रावरील पिके बाधित झाल्याचे समोर आले आहे. कृषी विभागाच्या प्राथमिक अहवालानुसार हुमणी अळीमुळे दोन हजार नऊशे त्र्याण्णव पूर्णांक एकवीस हेक्टर तसेच अतिवृष्टीमुळे दोन हजार सातशे चौसष्ट हेक्टर असे एकूण पाच हजार सातशे सत्तावन्न हेक्टर क्षेत्र बाधित झाले. त्याचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात आला असून आता शेतकऱ्यांना तत्काळ मदतीची अपेक्षा आहे.